नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार येणारी जी भरती आहे तलाठी भरती 2025 मध्ये एकूण किती पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, जाहिरात नेमकी कधी प्रसिद्ध होणार आहे, याची पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम, वयोमर्यादा या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आपल्यापर्यंत आलेली जी अपडेट आहे ती पाहण्यापूर्वी OOAcademy मध्ये तलाठी भरतीकरिता बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये संपूर्ण विषयासहित यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके या सर्व विषयाचा यामध्ये समावेश असणार आहे. आणि बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये 1500 ऐवजी फक्त 499 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी राहणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि लेक्चर आहे ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता तलाठीची 8010457760 या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. आता ही ऑफर आहे, त्वरा करा त्वरा करा, लवकर जॉईन करा. 499 रुपयामध्ये तुम्हाला फक्त 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तुमची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्यामध्ये किती जागा आहे ते बघूया आपण. राज्यात तलाठ्यांची पदे रिक्त असल्याबाबत एकूण जे जागा आहेत तुमच्या बघा, रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी, तलाठ्यांचं काय झालेलं आहे नामकरण, ग्राम महसूल अधिकारी म्हणून नामकरण झालेलं आहे. पदांचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सज्जा म्हणजे तुमचं जे ऑफिस आहे त्याला सज्जा म्हटलं जातं, अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. तलाठी पदभरती 2023 मध्ये एकूण 4793 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यानंतर आज रोजी अखेर एकूण 4212 उमेदवारांना नियुक्ती व आदेश देण्यात आले असून त्यापैकी 3850 उमेदवार प्रत्यक्षरित्या कामावरती रुजू झालेले आहेत. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी संवर्गाची रिक्त पदे 1700 आहेत. म्हणजे तुमची जी जाहिरात येणार आहे किती पदाकरिता असणार आहे, 1700. यामध्ये वाढ पण होऊ शकते. ओके, तर तुम्हाला आतापासूनच अभ्यासाला लागायचं आहे. त्याकरिता सिलेबस काय दिलेला आहे बघूया, नंतर वयोमर्यादा बघूया, नंतर वेतन. सिलेबस अभ्यासक्रमामध्ये मराठी विषय 25 प्रश्न 50 गुण, त्यानंतर आहे इंग्लिश 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी 25 प्रश्न 50 गुण, असे तुमचे एकंदरीत 100 प्रश्न 200 गुणांकरिता ही परीक्षा TCS किंवा IBPS company मार्फत अरेंज केली जाणार आहे. तर यामध्ये पद्धत जी आहे ऑनलाईन सीबीटी स्वरूपामध्ये, मुलाखत असत नाही, मुलाखत नसते, फक्त एकच परीक्षा, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन असतं. एकूण प्रश्नांची संख्या सांगितली 100, 200 गुण आणि कालावधी आहे तो तुमचा 120 मिनिटाचा, म्हणजे 2 तासाचा कालावधी तुम्हाला 100 प्रश्न सोडवण्यासाठी आहे. परीक्षा सध्या तरी आपल्याला ही माहिती आलेली आहे की TCS company मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. झाला तुमचा अभ्यासक्रम. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे, विद्यार्थ्यांना एक मोठा प्रश्न पडतो की नेमकं वयोमर्यादा, आम्ही फॉर्म भरू शकतो का, आमचं वय हे आहे. तर मी सर्वांकरिता लिहून देतोय बोर्डवरती, तलाठी भरती 2025 1700 पदाकरिता ओपन कॅन्डिडेट असाल, ओपन खुला प्रवर्ग महिला आणि पुरुषांकरिता 18 ते 38, ओके, 38 जरी वय वर्ष असेल तरी फॉर्म भरता येतो. त्यानंतर कॅटेगरीमध्ये सर्व category, okay, open, OBC, SC, ST, VJNT, NTB, NTC, NTD यांना वयोमर्यादा आहे 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा. त्यानंतर अंशकालीन पदवीधर असाल, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असाल, खेळाडू असाल यांना 45 वर्ष वयोमर्यादा आहे. ओके, 45. त्यानंतर माजी सैनिक 55 आहे. हे झालं वयोमर्यादा. त्यानंतर वेतन, तुमचं वेतन आहे ते साधारणतः तुमचं न्यू जॉईनिंग झाल्यानंतर सर्व DA TA include जर केले तर आपण 40-42 हजारापर्यंत स्टार्टिंग पेमेंट तुम्हाला मिळत असतं, म्हणजे सॅलरी तुमची असते. आणि याला पात्रता, सर्वात महत्वाची जी पात्रता आहे ज्याकरिता तुम्ही आता अभ्यास करताय, तर काय राहणार आहे तुमची पात्रता तलाठी पदाकरिता? कोणत्याही विद्यापीठामधील, कोणत्याही शाखेतील, कोणत्याही विद्यापीठामधील, महाराष्ट्रातील, ओके, संविधानिक विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील, शाखा आर्ट, कॉमर्स, सायन्स, कोणत्याही शाखेतील पदवीधारक, ओके, पदवीधारक, पदवी उमेदवार पात्र असणार आहेत. लिहून देण्याचा एकमेव प्रयोजन आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनंतर कमेंट करता, सर मी आहे का, माझं हे झालंय. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक या ठिकाणी तुम्ही घरी बसून जरी पेपर पास झाला असाल, डिग्री तुमच्याकडे असेल तरी पण तुम्हाला तलाठीची पेपर देता येतो. ओके, झालंय आता तुमचा क्लिअर विषय. त्यानंतर तुम्हाला आता एक वेळेस बघायचं आहे, या ठिकाणी 1700 पदाकरिता आपण अगदी कमी शुल्क घेत आहोत. तलाठी भरतीकरिता सर्व विषयामध्ये टेस्ट सिरीज दिली जाणार आहे, नोट्स असणार आहेत ई बुक मध्ये, सर्व विषय बेसिक पासून कंप्लीट केले जाणार आहेत. गणित बुद्धिमत्ता याचा प्रत्येक विषयाचा PYQ MCQ आपण अरेंज करणार आहोत, तुम्हाला दिले जाणार आहे, सराव करून घेतला जाणार आहे. तर ही बॅच तुम्हाला 499 रुपयामध्ये अवेलेबल होणार आहे. 8010457760 या नंबरवरती तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे, बाकी इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. ओके, तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तसेच आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओची लिंक शेअर करायची, जेणेकरून त्यांना पण कळू द्या अभ्यासक्रम काय, पात्रता काय असणार आहे, वेतन किती मिळतं, परीक्षेची जाहिरात किती कधी येणार आहे किंवा जागा किती आहेत, ही संपूर्ण माहिती त्यांना त्यांच्यापर्यंत पण पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद सर्वांचे.